नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी आणि लोकप्रिय अभिनेत्रीचा मृत्यू, त्यानंतर अंत्यसंस्कार झाले वधूसारखं. कोण आहे जाणून घ्या. बॉलिवूडमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांच्या अभिनयापासून ते त्यांच्या सौंदर्यापर्यंत सर्वांनाच भुरळ पडायची, पण त्यांच्या अचानक झालेल्या एक्झिटने सर्वांनाच धक्का बसला. अशीच एक अभिनेत्री होती जिने अभिनयाने आणि सौंदर्यामुळे सर्वांच्याच मनावर राज्य केलं होतं. तिने घेतलेल्या अचानक एक्झिटने सर्वांच्या मनाला चटका लागला होता. ज्या अभिनेत्रीची आजही तेवढीच आठवण काढतात ती अभिनेत्री म्हणजे स्मिता पाटील. पण तिचा शेवट एवढा भयानक होईल अशी कल्पना कोणीच केली नव्हती. स्मिता पाटील बॉलिवूडमधील एक प्रतिभावान अभिनेत्री, पण तिच्या अकाली मृत्यूने संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरली होती. तिचा शेवट हा खरोखरच भयानक आणि जीवाला चटका देऊन जाणारा होता. स्मिता पाटील बॉलिवूडमधील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीपैकी एक होती. स्मिता पाटीलने तिच्या अभिनयाने लाखो चाहत्यांची मने जिंकली, मात्र केवळ 31व्या वर्षीच तिने जगाचा निरोप घेतला. मातृत्वाचा आनंद मिळाल्यानंतर अवघ्या 15 दिवसातच तिचा मृत्यू झाला. पण तिच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरली होती. 28 नोव्हेंबर 1986 रोजी स्मिता पाटीलने प्रतीक बाबरला जन्म दिला. मात्र डिलिव्हरीनंतर त्यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाला. रक्तस्रावामुळे त्यांचा चेहरा फिकट पडला, सतत उलट्या होत राहिल्या. त्यामुळे तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. 12 डिसेंबर 1986ला प्रकृती जास्त खालावली व त्या कोमात गेल्या आणि 13 डिसेंबर 1986ला त्यांचा मृत्यू झाला. मात्र स्मिताने तिच्या कुटुंबियांना सांगितले होते की तिच्या मृत्यूनंतर तिचा अंत्यसंस्कार वधूसारखे करावेत, अशी तिची शेवटची इच्छा होती आणि ती पूर्णही करण्यात आली. तिला वधूसारखे सुंदर कपडे घालून शेवटचा निरोप देण्यात आला. तर तुम्हाला स्मिता पाटील आवडायची का ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.